नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय लक्षात घ्या. टोमॅटो पिकात व्हिडिओचा विषय आहे थंडीमध्ये टोमॅटो पिकात तीस ते साठ दिवसात फुटवा मिळवून चांगलं सेटिंग करत असताना आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. नीट लक्षात घ्या, जिथं अठ्ठावीस तीस बत्तीस पस्तीस दिवसाचे प्लॉट झालेले आहे, थंडी वाढलेली आहे, मग व्हरायटी तुमची गावरान असेल, शाहू असेल, बाऊ असेल, परी असेल, त्याचप्रमाणे विरांग असेल, दहा सत्तावन्न असेल, प्लॉट तुमचा तीस बत्तीस दिवसाचा झाला आहे, तिथं तुम्हाला दोन तीन प्रकारच्या अडचणी येणार, फुलं कमी निघणार, फुलांचं सेटिंग कमी होणार आणि फुटवा कमी मिळणार. मग अशा वेळेस आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे. या सध्याच्या थंडीच्या वातावरणामध्ये तुम्हाला व्हाईट फ्लाय, ज्याला पांढरी माशी आपण म्हणतो, हिरवे तुडतुडे आपण म्हणतो, त्याचप्रमाणे फॉस्फरस लेवल कमी राहिल्यामुळं पानं आतमध्ये वळणं असेल, त्याचप्रमाणे फुलांचं सेटिंग होत नाही, फुलं कमी निघतात, अशा वेळेस आपण काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी नागेश निवृत्ती जगताप, धामणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आपण कम्प्लिटली म्हणजे आता बॉर्डरवर आहे, नाशिक जिल्हा आणि नगर जिल्हा, म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवर तुमचं गाव आहे, पुढं आंदरसूल येतं.
बरोबर. हां, तिन्ही जिल्हे बॉर्डर बॉर्डरवर आंतरसुले
एकंदरीत का तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला आणि किती दिवसापासून डॉक्टर किसानला ओळखता तुम्ही?
गेले तसे पाच वर्षापासून ओळखतो, पण मग आता रजिस्टर यंदाच केला. आता विषय <laughs> आपल्या पद्धतीने चाललं होतं, पण थोडंसं वाटत होतं का बा
मग इतक्या दिवस काय केलं तुम्ही? यूट्यूब बघायचं आणि करायचं.
हां बरोबर त्या हिशोबाने, पण तसं पाहिजे तसा हे भेटत नव्हतं, रिझल्ट आपल्याला भेटला नाही. पण मग आता हां हा तिकडं तो चार एकरचा, हां तो पण आता तुमच्या हिशोबाने तो पण चाललाय.
आता हा प्लॉट तुम्ही रजिस्टर केला, दुसरा एक प्लॉट येतो यूट्यूब बघून करताय, चालू आहे.
हां बरोबर.
एकंदरीत काय वाटलं वेळापत्रक प्रत्यक्ष रजिस्टर केल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
आता माझ्या हिशोबाने जे तुम्ही वेळापत्रक दिलं, सगळ्या गोष्टी आपण सगळे ते फवारण्या वगैरे आणल्यात, ते दिल्यानंतर मला जी फ- फुलाची फुलाची संख्या असन, सेटिंग असन, हे सगळं मला योग्य वाटलं. म्हणजे झाडाची जी कॅनोपी, हां हे सगळ्या गोष्टीचं.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे सातशे पन्नास सातशे पन्नास बारा पन्नास
सातशे पन्नास सातशे पन्नास बारा पन्नास.
बारा पन्नास. हो.
एक अजून एक प्रश्न विचाराल मी, तत्पूर्वी आपला व्हिडिओचा विषय आहे की जे तीस बत्तीस दिवसाचे प्लॉट आहे तिथं लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, तिथं पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, तिथं सकिंग पेस्ट ज्याला आपण म्हणतो हिरवा तुडतुडा असेल आणि पानं आतमध्ये तुमच्याकडे तर दिसत नाही वळालेले पानं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचण येते की पानं वाट्या होत आहेत, मग त्या वाट्या का होत आहेत आणि त्याच्यासाठी फॉस्फरस लेवल आपण मेंटेन कशी ठेवली पाहिजे, त्यासाठी आपण तीस बत्तीस दिवसाच्या प्लॉटला जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस आणि एक किलो बोरान हे एकरी ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं. अन्नद्रव्य व्यवस्थापन मधलं हे पहिलं ॲप्लिकेशन अठ्ठावीस ते बत्तीस दिवसाच्या दरम्यान फुलं कुठंतरी डोकं काढताय त्यावेळेस हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं. त्यानंतर फवारणी आपल्याला करायची आहे. पहिली फवारणी करत असताना आपल्याला त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला दोनशे लिटर पाण्याला अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि झेडएल एक्स अडीचशे एम एल अडीचशे मिली अडीचशे एम एल अशी फवारणी झाली. दोन ते तीन दिवस गॅप जाऊ द्या. दोन तीन दिवसानंतर तुम्हाला डावणी मिल्डू असेल, पावडरी मिल्डू असेल, करपा असेल, या तिन्ही रोगांवर काम करण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये असेल किंवा रोग आल्यानंतर आपल्याला फवारणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्याला स्पॉट किलर पाचशे मिली, स्पॉट किलर धनकीर्तीचं स्पॉट किलर पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम असा स्प्रे झाला. आता तुमचे पाच दिवस झाले हॅपी न्यूज देऊन झिरो बाव झिरो साठ वीस असेल, झिरो पंचावन्न अठरा असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, तिघांपैकी एक ग्रेड तुम्ही त्या ठिकाणी पाच ते सहा किलो घ्या. बोरान एक किलो त्याच्यामध्ये घ्या. त्यानंतर तुम्ही फवारणी करताय अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि झेडलेक्स. दोन ते तीन दिवस गेल्यानंतर तुम्ही फवारणी करताय त्या ठिकाणी स्पॉट किलर पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम. परत दोन तीन दिवस जाऊ द्या. दोन तीन दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच ते आठ किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचे. कॅल्शियम नायट्रेट दिल्यानंतर तुम्हाला वरतून फवारणी दुसऱ्या दिवशी करायची आहे. फळाचं फुलामध्ये रूपांतर, फुलाचं फळामध्ये रूपांतर, फुलांची संख्या वाढवायची त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचंय दोनशे लिटरला आरिया पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम असा स्प्रे झाल्यानंतर एक तीन दिवस तुम्ही थांबून घ्या. तीन दिवसानंतर पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला ओरिंडिस अल्ट्रा, ओरिंडिस अल्ट्रा करपा असेल, डावणी असेल, भुरी असेल, अँथ्रॉक्स असेल, त्याचप्रमाणे तुमचं झॅन्थोमोनस असेल, याच्यावर काम करण्यासाठी ओरिंडिस अल्ट्रा प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला पुढे जाऊन सेटिंगच्या वेळेस फळावर डाग येऊ नये म्हणून ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि सिमोडिस दोनशे मिली, जेणेकरून थ्रिप्स असेल, लालकोळी असेल, नागाळी असेल, या सगळ्यांचा प्रादुर्भाव आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये थांबवण्यासाठी ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि सिमोडिस दोनशे मिली. त्यानंतर तुम्हाला फूल फळामध्ये रूपांतर करतंय त्यावेळेस तुम्हाला एक फवारणी करायची आहे. ती फवारणी आहे दोनशे लिटर पाण्याला प्रोसेल दीडशे ते दोनशे मिली, सिक्स बी ए दोन ग्रॅम, चांगल्या सोलोनमध्ये सिक्स बी एच्या सोलोनमध्ये सिक्स बी ए विरघळून घ्या, सिक्स बी ए दोन ग्रॅम, टेककॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही सेटिंगच्या दरम्यान कुठंतरी सुपारीच्या आकाराचे फळं तुम्हाला दिसायला लागले आपल्या प्लॉटमध्ये त्यावेळेस हा स्प्रे करा. आणि त्यानंतर तुमची दुसरी बांधणी येईल. आता इथं पहिली बांधणी अजून झालेली नाही, पुढच्या दोन चार दिवसात इथं बांधणी होईल. एक शेवटचा प्रश्न विचारतो, एवढ्या थंडीमध्ये कुठेही पानावर डंक नाही, वेळापत्रक आल्या पर पद्धतीने तुम्ही फॉलो करताय आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही गेल्या तीन चार वर्षापासून डॉक्टर किसानला फॉलो करताय. जसं यूट्यूबला सांगितलं जातं, मग कांदा पीक असेल, टोमॅटो असेल, वेगवेगळ्या पिकांमध्ये तुम्ही मार्गदर्शन यूट्यूबच्या माध्यमातून घेतलं आणि प्रत्यक्ष प्लॉट रजिस्टर करून आणि यूट्यूबच्या माध्यमातून दोघांमध्ये काय फरक वाटला? तुमचा दुसरा एक प्लॉट आहे आणि हा रजिस्टर प्लॉट आहे, दोघांमध्ये काय तुम्हाला फरक काय वाटला?
आता माझ्या हिशोबाने त्याला तुम्ही तर पाहिलं फुलगळ जास्त होती आणि सेटिंग पण होतच नाही आणि फुलं पण कमी. त्या तुलनेत याला जास्त फुलं आहे आणि सेटिंग पण चांगली आहे माझ्या हिशोबाने.
तो तो हा प्लॉट पंचेचाळीस दिवसाचा असताना पूर्ण सेटिंग होईल, फुलांची संख्या भरपूर असेल.
बरोबर, याची पण वाढून जाईल त्यावेळेस. हां.
त्याच्यासाठी वेळापत्रक वेळच्या वेळी जे सांगितलं, कारण पावसाळ्यातील टोमॅटोचा हंगाम, हिवाळ्यातील टोमॅटोचा हंगाम आणि उन्हाळी हंगाम यामध्ये शेड्यूलमध्ये बराचसा बदल असतो.
हं, हं.
म्हणून हिवाळी थंडीमध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे. पावसाळ्यामध्ये आपण जो मी तुम्हाला हॅपी न्यूज सांगितलं ते चोवीस पंचवीस दिवसाला देतो, हिवाळ्यामध्ये आपण अठ्ठावीस ते बत्तीस दिवसाला देतो. इथं थोडासा कीटकनाशकचा वापर आपल्याला लालकोळी असेल, पांढरी माशी असेल याच्या विरोधात काम करण्यासाठी वाढवणं गरजेचं असतं. इथं आपल्याला जास्त प्रमाणामध्ये करपा येत नाही, पण भुरी आणि डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कशा पद्धतीने काम करत गेलो पाहिजे आणि जास्तीत जास्त सेटिंग करून आपल्याला चांगलं उत्पादन आपल्या हातामध्ये कसं मिळवता येईल, त्यासाठी थंडीमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.